वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन सव्वीस मे ते पंचवीस जून पर्यंत. पत्ता नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर. या प्रदर्शनाला आजच भेट द्या. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरासह संपूर्ण राज्यातील शैक्षणिक वर्ष सुरू झाल्याने विद्यार्थ्यांना विविध दाखले वेळेत मिळावेत अशा मागणीचं निवेदन भारतीय जनता पक्षाने प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांना दिलं. दाखल्यांमध्ये त्रुटी नसतानाही विलंब होत असल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन चौगुले यांनी शिष्टमंडळाला दिलं. नवीन शाळा प्रवेशावेळी जातीचे, उत्पन्नाचे, रहिवाशी, ई डब्ल्यू एस, नवीन समाविष्ट झालेला मराठा नॉन क्रिमिलेयर आदी दाखल्यांची आवश्यकता असते. लोकसभा निवडणुकीमुळे दाखले मिळण्यास विलंब झालेला आहे. दाखले वेळेत न मिळाल्याने विद्यार्थ्यांना शाळा प्रवेश मिळण्यास अडचण होऊ शकते. तरी सर्व प्रकारचे दाखले मुलांना मिळण्यासाठी आपण सहकार्य करावं. हातकणंगले तहसील, इचलकरंजी अप्पर तहसीलदार कार्यालय तसेच शिरोळ तहसील कार्यालय या आपल्या कार्यक्षेत्रातील संबंधितांना योग्य त्या सूचना द्याव्यात असं म्हटलं आहे. शिष्टमंडळात शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले, राजू रजपुते, प्रवीण पाटील, उमाकांत दाभोळे, दीपक पाटील, प्रदीप मळगे, अमित जावळे, अश्विनी कुबडगे आदींचा समावेश होता. गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.